Pratap Junior College of Education, Wadange Nigave, taluka Karveer, जिल्हा कोल्हापूर. पेपर नंबर F3, अभ्यासक्रम अध्ययन अध्यापनशास्त्र आणि मूल्यमापन या पेपरमधील घटक क्रमांक 1 अभ्यासक्रम विकसन. मी सादरकर्ती प्राध्यापिका श्रीमती किनेकर अर्पिता गजानन. यापूर्वी काही भाग आपला झालेला आहे. आता आपण बघतोय की अभ्यासक्रम विकसनाची प्रतिमाने. अभ्यासक्रम विकसनाची ही पहिली पायरी आहे की ज्यामध्ये अभ्यासक्रमासाठी प्रतिमाने निवडली जातात. त्यानंतर या अभ्यासक्रम विकसन प्रतिमानामध्ये ध्येय, उद्दिष्ट, आशय, अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती ही निश्चित केली जातात. यानंतर या अभ्यासक्रम विकसनाची प्रतिमाने ही यामध्ये दोन प्रकार पडतात. त्यामधील आहे एक आहे शास्त्रीय, दुसरा आहे अशास्त्रीय. अशास्त्रीय प्रतिमाने यामध्ये ध्येय व उद्दिष्टे पूर्वनियोजित नसतात किंवा ती निश्चित नसतात आणि त्याचबरोबर मांडणी ही सर्वसामान्यपणे आधी परिस्थितीचा आढावा घेतला जातो आणि त्यानंतर नियमाकडे आलं जातं. त्यालाच मांडणी ही सामान्यीकरणाच्या माध्यमातून होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे शास्त्रीय. शास्त्रीय प्रतिमानं ही जी आहेत तर त्यामध्ये ध्येय व उद्दिष्ट ही पूर्वनियोजित असतात व ती निश्चित असतात आणि यामध्ये सुद्धा जी मांडणी आहे तर ही अभ्यासक्रम विकसन प्रतिमानाची मांडणी ही उद्गामी पद्धतीने होत असते. उद्गामी म्हणजे काय की सर्वप्रथम आधी उदाहरणं ही तपासली जातात आणि त्यानंतर विविध उदाहरणे तपासून त्याचे निरीक्षण करून त्याचे सामान्यीकरण करून त्याचा नियम हा तयार केला जातो. त्यालाच उद्गामी पद्धत असं म्हटलं जातं. त्यानंतर आहे की अभ्यासक्रम विकसनाची ही दोन प्रतिमानं आहेत. जर पेपरच्या दृष्टिकोनातून बघितलं तर यावर 3 मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोनपैकी एक हमखास प्रतिमान हे पेपरला आलेलंच असतं. त्यामधील पहिलं आहे ते म्हणजे टायलरचे प्रतिमान. आता राल्फ टायलर यांनी 1940 साली हे प्रतिमान विकसित केलेलं आहे. त्याचबरोबर हे प्रतिमान शास्त्रीय दृष्टिकोन असलेलं आहे. राल्फ टायलर यांनी आपल्या बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ करिक्युलम या पुस्तकात अभ्यासक्रम बनवण्याची मूलभूत तत्त्वे कोणती असावीत व कल्पना कशा मांडल्या जाव्यात हे त्यांनी या आपल्या प्रतिमानामध्ये मांडलेलं आहे. राल्फ टायलरच्या प्रतिमानामध्ये एकूण 4 पायऱ्या आहेत. त्यापैकी पहिली पायरी जी आहे तर ती म्हणजे हेतू व उद्दिष्ट निश्चित करणे. आपण अभ्यासक्रम विकसनाचे टप्पे बघितलेले आहेत, त्यामध्ये सुद्धा पहिला टप्पा जो आहे तर तो हेतू व उद्दिष्ट निश्चित करणं. कुठलीही अभ्यासक्रम तयार करत असताना सर्वप्रथम आपला हेतू काय आहे, तर शिक्षणाचा हेतू विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणं हा मुख्य उद्देश आहे आणि त्यानुसार प्रत्येक विषयाची अभ्यासक्रमाची उद्दिष्टही वेगवेगळी असतात. तर हे पहिल्या टप्प्यामध्ये या उद्दिष्ट हेतू आणि उद्दिष्टांचा विचार हा केला जातो. त्यानंतर पायरी क्रमांक 2 आहे ते म्हणजे आशय आणि अध्ययन अनुभवाची निवड व निर्धारण करणे. जेव्हा हेतू आणि उद्दिष्ट निश्चित होतात त्यानुसार कोणत्या विषयामध्ये कोणता आशय घ्यावा, कोणते पाठ्यक्रम शिकवले जावेत हे आणि त्यानुसार अध्ययन अनुभव म्हणजे तो आशय विद्यार्थ्यांना करण्यासाठी आपण कोणती उदाहरणं द्यावेत, कोणते अध्ययन अनुभव द्यावेत, मग ते प्रत्यक्ष द्यावेत का अप्रत्यक्ष द्यावेत, ह्याची सर्व जे नियोजन आहे तर ते पूर्णपणे या दुसऱ्या पायरीमध्ये केलं जातं. तिसरी पायरी टायलरनं जे सांगितलेलं आहे ती म्हणजे अध्यापन व अध्ययन अनुभवांचे आयोजन. बघा, ज्याला हेतू निश्चित होतो, उद्दिष्ट निश्चित होतो, आशय निश्चित होतो, मग त्यानुसार आपण विद्यार्थ्यांना अध्यापन पद्धती कोणत्या वापराव्यात, विद्यार्थ्यांना कोणकोणते अध्ययन अनुभव द्यावेत, तर हे <clears throat> शिक्षक जे आहेत तर हे याच्यामध्ये अध्यापन पद्धती आणि अध्ययन अनुभवांचे आयोजन कशा पद्धतीनं असावे, त्यांची अंमलबजावणी कशी केली जावी, नेमका क्रम कोणता असावा हे तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगितलं जातं. त्यानंतर टायलरनं सांगितलं की चौथी पायरी जी आहे ती म्हणजे मूल्यमापन. मूल्यमापनामध्ये आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण जे उद्दिष्ट ठरवलेलं आहे, जो आशय निवडलेला आहे, जो अध्ययन अनुभव देणार आहे तो खरोखरच विद्यार्थ्यांना समजेल असा आहे का, विद्यार्थ्यांच्यामध्ये वर्तन बदल होईल असा आहे का, विद्यार्थ्यांच्यामध्ये कौशल्य विकसन होतं का, विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांच्या अध्ययन अध्यापनाची दिशा योग्य आहे का, हे सर्व मूल्यमापन जे आहे तर ते या चौथ्या पायरीमध्ये केलं जातं. त्यानंतर पुढचं जे प्रतिमान आहे ते म्हणजे हिल्डा टाबाचे प्रतिमान. तर हिल्डा टाबा याने 1962मध्ये हे प्रतिमान लिहिलं. तर ह्या हिल्डा टाबाचं प्रतिमान हे सुद्धा शास्त्रीय दृष्टिकोन या प्रतिमानाचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काय की याचं उद्दिष्ट आणि जे काही ध्येय आहे हे पूर्वनियोजित आहे, निश्चित केलेलं असतं. तर एकूणच त्यांचं जे पुस्तक आहे अभ्यासक्रम विकसन सिद्धांत व सराव, या पुस्तकामध्ये त्यांनी अध्ययन अध्यापन हे एकमार्गी नाही. बघा, शिक्षण प्रक्रियेमध्ये फक्त शिक्षकच ॲक्टिव्ह असून चालत नाही, तर त्याबरोबर विद्यार्थ्याचा प्रतिसादसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. हेच हिल्डा टाबानं सांगितलेलं आहे की शिक्षण ही एकमार्गी प्रक्रिया नाही, तर त्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांचा समावेश हा महत्त्वाचा आहे. आणि यानुसार शिक्षणाची ध्येय हे उद्दिष्टे ही एक रेषीय मार्गातून पूर्ण करता येत नाही. तर यामध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या गरजा काय आहेत, समाजाच्या अपेक्षा काय आहेत हे माहीत असतं आणि त्यानुसार हा जो काही अभ्यासक्रम आहे तर अभ्यासक्रम विकसन हे केलं जावं असं हे टायलरचं मत आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रतिमानामध्ये विद्यार्थ्यांच्या गरजा याला पहिलं स्थान दिलं गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बघा, या अभ्यासक्रम विकसनाच्या टायलरने एकूण 7 पायऱ्या मांडलेल्या आहेत. तुम्हाला ऑब्जेक्टिव्हला वगैरे विचारलं जाऊ शकतं की हिल्डा टाबाचं जे काही प्रतिमान आहे तर हिल्डा टाबाच्या प्रतिमानामध्ये 7 पायऱ्या आहेत आणि टायलरचं जे काही प्रतिमान आहे तर त्यामध्ये 4 पायऱ्या या निश्चित केलेल्या आहेत. तर पहिली पायरी जी आहे तर ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या गरजांचे निदान. बघा, सुरुवातीला आपण बघितलेलं आहे की जो काही अभ्यासक्रम निश्चित केला जातो, तयार केला जातो, समाजाच्या गरजा काय आहेत, समाजाच्या अपेक्षा काय आहेत, नेमके समाजामध्ये कोणत्या समस्या आहेत आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून कशा सोडवल्या जाव्यात, तर हे या अभ्यासक्रमामध्ये अभ्यासक्रम तयार करत असताना या पहिल्या पायरीमध्ये याचा विचार केला जातो. दुसरी पायरी हिल्डा टाबाने सांगितलेली आहे की अध्ययन उद्दिष्टांची निश्चिती व मांडणी. ज्याला आपल्याला गरजा कळतात त्यानुसार आपण उद्दिष्टांची निश्चितीही करणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास यामध्ये झाला पाहिजे हे उद्दिष्ट महत्त्वाचं या शिक्षणाचं असलेलं पाहायला मिळतं. आपण यापूर्वी चर्चा झालेली आहे की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास म्हणजे काय, तर विद्यार्थ्याचा बोधात्मक विकास, भावात्मक विकास, शारीरिक विकास हा तिन्ही क्षेत्रांचा विकास हा विद्यार्थ्याचा झाला पाहिजे आणि त्यातून विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे घडलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं उद्दिष्टांची निश्चिती आपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तिसरा जो काही आशय आहे, तिसरी जी काही पायरी आहे, तिसरी पायरी म्हणजे आशयाची निवड. तर आशयाची निवड ही कशी असावी? समाजाच्या गरजा काय आहेत आणि जी काही उद्दिष्ट आपण निश्चित केलेली आहेत तर त्यानुसार आपण आशयाची निवड करणं हे गरजेचं आहे. मग आशयाची निवड करत असताना विद्यार्थ्याची आवड काय आहे, विद्यार्थ्याचा वयोगट काय आहे आणि विद्यार्थ्याला समजेल अशा पद्धतीनं आशय हा निवडणं गरजेचं आहे. बघा, चौथी पायरी जी आहे ती म्हणजे आशयाचे आयोजन, मुख्य संकल्पना, कल्पना व तथ्य. बघा, आशय निवड करत असताना त्याची अंमलबजावणी कशी करायची, खरोखर आपण जो अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांना देणार आहे, जी अध्यापन पद्धती आपण निवडणार आहे तर ती विद्यार्थ्याला समजेल अशी आहे का, विद्यार्थ्यांना वयोगटानुसार त्यांच्या आवडीनुसार आहे का, याचं सर्वपणे विचार जो आहे तर या चौथ्या पायरीमध्ये आपण करणं हे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे पाचवा मुद्दा म्हणजे अध्ययन अनुभवांची निवड. अध्ययन अनुभव निवडत असताना आपण मगाशीच बघितलं की विद्यार्थ्याचा वयोगट काय आहे, समाजाची गरज काय आहे, आशय कसा आहे. आशय समजण्यास सोपा असेल तर शाब्दिक रूपामध्ये आपण विद्यार्थ्यांना अध्ययन अनुभव देऊ शकतो. संकल्पना ह्या अवघड असतील तर अशा वेळेला आपल्याला प्रत्यक्ष अनुभव द्यावे लागतात किंवा एखादं मॉडेल दाखवावं लागतं किंवा एखादा व्हिडिओ दाखवावा लागतो. मग नेमकं आपण अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांना कसा देणार आहे याचं जे काही नियोजन आहे ते या पाचव्या पायरीमध्ये केलं जातं. त्यानंतर आहे सहावी पायरी म्हणजे अध्ययन अनुभवांचे आयोजन. मग ज्या वेळेला अध्ययन अनुभवांची निश्चिती होते, त्याची निवड होते, त्यावेळेला मग याची अंमलबजावणी कशी करावी, या अध्ययन अनुभवांचा क्रम कसा असावा, हा सहाव्या पायरीमध्ये याचा विचार होतो. सातवी आणि शेवटची पायरी म्हणजे मूल्यमापन. आपण मगाशीच बघितलं की टायलरच्या प्रतिमानामध्ये खरोखर आपण जे काही उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे, आशय जो निवडलेला आहे, अध्यापन पद्धती जी निवडलेली आहे, अध्ययन अनुभव जो निवडलेला आहे, याच्यातून खरोखर विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण होतात का, उद्दिष्ट पूर्ण होतात का, अध्ययन अध्यापनाची दिशा योग्य पद्धतीने आहे का, या सर्वांचा विचार या मूल्यमापनामध्ये केला जातो. आणि यामध्ये परीक्षा पद्धती कोणती असावी, गुणदान योजना कशा पद्धतीनं करावं आणि प्रश्नांचं स्वरूप कसं असावं हे या मूल्यमापनाच्या पायरीतून याचा विचार केला जातो. धन्यवाद.